नमस्कार मित्रांनो, कशात सर्वजण? मित्रांनो, मार्गशीर्ष महिना आपल्याकडे पवित्र मानला जातो आपल्या हिंदू हिंदू संस्कृतीमध्ये. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील जे महालक्ष्मी व्रत, जे नित्यनियमाने आपण मनोभावे महालक्ष्मीची पूजा करतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये. तर उद्या आहे मला वाटतं शेवटचं गुरुवार. तर आपण त्यासाठी थोडंसं साहित्य वगैरे मागवलं आहे, तर तेच आपण बघणार आहोत. महालक्ष्मीची मनोभावे आपण पूजा करतो, मी सुद्धा करतो, तुम्ही सुद्धा करत असाल. देवीसाठी आपण हार वगैरे आणलेला आहे. इथे झेंडूच्या फुलांचा हार आहे. ही देवीची वेणी हे बघू शकता, जे आपण कलश वगैरे मांडतो महालक्ष्मी व्रतासाठी, नारळाचा वगैरे असा कलश असतो. तांब्या धातूचा तांब्या आणि त्याच्यावरती आपले श्रीफळ, जे नारळ आपण ठेवतो, हे फ्रूट आहेत, हे फुलं आहेत, ज्या सुवासिनी वगैरे उद्या येतील आपल्या घरी आपल्या महालक्ष्मीच्या पूजेचं दर्शन घेण्यासाठी, तर त्यांच्यासाठी हे फुलं वगैरे त्यांना देण्यासाठी. आणि ही जी पाच झाडांची जी पालवी असते, हे बघा, पाच झाडांची पालवी, याच्यामध्ये बदाम आहे, बदामाची पानं आहेत, रामफळीची पानं आहेत, पेरू आहे आणि खाऊची पानं आहेत, सीताफळीचं पण आहे, पेरूचं पण पा पालवी आहे. हे सर्व आपण आणलेले याच्यामध्ये. तर तुम्ही सुद्धा पूजा वगैरे जर मांडत असाल आणि मांडा, खरंच महालक्ष्मी रोज जो नित्यनियमाने करतो, जसं आपण जी कहाणी वाचतो महालक्ष्मीची, तर तुम्हाला त्याची प्रचिती येईल. तर मनोभावे जर तुम्ही महालक्ष्मीची आराधना केली, पूजा केली, तर त्याचे फळ तुम्हाला नक्की भेटेल. एक श्रद्धा ठेवून चला मित्रांनो, भावना चांगली ठेवा, मनोभावे महालक्ष्मीची पूजा करा, तुम्हाला त्याचे फळ नक्कीच भेटणार. त्याच्यामध्ये काही हे नाही. आपल्या संस्कृतीमध्ये जे पण सण येतात, सणवार येतात, उत्सव येतात, व्रत वैकल्य येतात, ते आपण नित्यनियमाने केलेच पाहिजेत, श्रद्धेने, मनोभावे एकदम, आणि न चुकता दरवर्षी करत चला. ठीक आहे. तर साहित्य तुम्हाला सांगितलं. आता फळं एवढे काय मी आणलेली नाही आहेत, केळी, पेरू आणि एक सफरचंद आहे. अजून उद्यापर्यंत एक दोन तीन फ्रूट अजून आणावे लागतील मला. पण सध्या आता एवढं तर साहित्य आपण आणलेलं आहे पूजेसाठी. आपल्या श्री महालक्ष्मीचे उद्या उद्यापन, उद्या शेवटचा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला उद्या उद्यापनाचा कार्यक्रम होईल, तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल तुम्हाला उद्या, उद्या इव्हिनिंगपर्यंत. तर तुम्ही सुद्धा साहित्य वगैरे आणा, मनोभावे पूजा करा महालक्ष्मीची. महालक्ष्मीचा, आईचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना लाभो, हीच महालक्ष्मी मातेकडे प्रार्थना. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत. श्री महालक्ष्मी माते नमः.